गॅस दरवाढीच्या विरोधात Sharad Pawar गट आता आक्रमक झालेला आहे. सांगलीमध्ये Sharad Pawar गटाच्या महिला आघाडीनं निदर्शनं केली. केंद्र सरकारनं तातडीनं ही गॅसची दरवाढ रद्द करावी अशी मागणी सुद्धा त्यांनी केली. Sharad Pawar महिला आघाडीची ही मागणी होती. त्यांनी केंद्र सरकारचा कडक शब्दात निषेध केला.
केंद्र सरकारने त्याचबरोबर महाराष्ट्र सरकारने आताच्या वाढत्या महागाईत भरीत भर म्हणून महिलांच्या जिव्हाळ्याचा असलेला प्रश्न गॅस दर वाढ करून महिलांच्या डोळ्यात पाणी आणायचं काम या सरकारनं केलेलं आहे. सध्याच्या पाहता परिस्थितीत महागाईचा दर हा उच्चांकी होत जात आहे आणि इंधन गॅस हा घरगुती वापरातला रोजचा एक अतिरिक्त भाग झालेला आहे आणि या दरवाढीमुळे महिलांच्या महिन्याच्या बजेटीमध्ये पूर्णपणे कोलमलेला आहे, बजेट त्यांचं कोलमलेलं आहे.